अविरत कष्टलेल्या शरीराला हवी असते विश्रांती. अशी निरवता जी कुठल्याही इलाजाशिवाय आराम देते आणि ती तेव्हाच मिळते जेव्हा ठाई ठाई विठुरायाची आस लागते. दुःखाचे डोंगर कितीही मोठे असले तरीही जावे एकाग्र चित्ते चरणी शरणी विठुरायाच्या. तोच असतो सखा, तोच असतो बाप, तीच असते माय जी जाणीते लेकराचे काळीज. आणि काळजाचा ठाव घेणारा एकमात्र निरंतर असतो पांडुरंग पांडुरंग. मनातील विकारांच्या नाशासाठी, अहंकार लोप पावण्यासाठी चित्ते असावे फक्त नामस्मरण, ज्याने पांडुरंगाच्या भक्तीत लीन होण्यास मदत होते. नाही रूप नाही नाव नाही ठाव धराया, जेथे जावे तेथे आहे तूच पंढरीच्या राया, तूच पंढरीच्या राया.
रापलेल्या वाटावर काजळ तो पाय, तेव्हा दवा दुवा फक्त पंढरीची माय. दुःख सांडते जर मोकलुनी धाय, विठू भेटी सम नाही कुठला उपाय. विठू भेटी सम नाही कुठला उपाय, कुठला उपाय हो कुठला उपाय. निर्दालून टाकी भक्तावरील अन्याय, विटेवरला सखाना देई अंतराय. नामस्मरणी हरीच्या ज्याचा दिन जाय, पांडुरंग होई त्याच्या सुखावरली साय. पांडुरंग होई त्याच्या सुखावरली साय, सुखावरली साय हो सुखावरली साय, सुखावरली साय, सुखावरली साय.